मी डॉक्टर अशोक घुगे, Mastar Mind YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. फलटण व महाबळेश्वर नगरपालिकाच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या तांत्रिक कारणामुळे आता पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकानी यांनी शनिवारी एक सुधारित निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. आता या कार्यक्रमानुसार निवडणुकांसाठी दिनांक 2 डिसेंबरऐवजी आता 20 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार उमेदवारी अर्ज छाननीनंतर दाखल झालेल्या अपिलांवरती जिल्हा न्यायालयाने दिनांक 22 नोव्हेंबर 2025पर्यंत निकाल देणे अपेक्षित होते. मात्र काही ठिकाणी हे निकाल 23 नोव्हेंबर 2025 किंवा त्यानंतर लागलेले आहेत. आता त्यामुळे हे सगळे बदल घडलेले आहेत असं दिसतं आहे. नियमानुसार उमेदवाराचा अर्ज माघारी घेण्यासाठी 3 दिवसाचा कालावधी मिळणे आवश्यक होते. त्यामुळे नैसर्गिक न्यायाच्या दृष्टीने आणि उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आयोगाने निवडणूक प्रक्रियेला जी काही स्थगिती दिलेली आहे आणि त्याचबरोबर एक सुधारित वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. यामध्ये आयोगाने असे स्पष्ट केले आहे की ज्या प्रकरणात नगराध्यक्ष पदाचा समावेश आहे त्या संपूर्ण नगर परिषदेची जी काही निवडणूक आहे ती स्थगित करण्यात आली आहे आणि आता ती नवीन वेळापत्रकानुसार होणार आहे असं जाहीर केले. त्यामुळे फलटण व महाबळेश्वर मधील उमेदवारांना आता प्रचारासाठी अतिरिक्त वेळ तर निश्चित मिळणार आहे. त्याचा ते कसा सदुपयोग करून घेणार आहेत हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेल. परंतु अर्ज माघारी घेण्याच्या प्रक्रियेकडे खरं तर सर्वांचे आता लक्ष लागलेले आहे. या नवीन प्रक्रियेनुसार 4 डिसेंबर रोजी नव्याने निवडणूक कार्यक्रम जाहीर केला जाणार आहे. तर उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा जो अंतिम कार्यकाळ असणार आहे किंवा ती जी मुदत असणार आहे ती 10 डिसेंबर दुपारी 3 वाजेपर्यंत असणार आहे. आवश्यकतेप्रमाणे निवडणूक चिन्ह देण्याचा व अंतिम निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी ही 11 डिसेंबर 2025 रोजी जाहीर केली जाणार आहे किंवा ती जारी केली जाणार आहे. आणि 20 डिसेंबर जो की अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, सकाळी 7:30पासून ते संध्याकाळी 7:30पर्यंत मतदान होणार आहे आणि 21 डिसेंबर रोजी मतमोजणी व निकाल हा जाहीर केला जाणार आहे. आता या सगळ्या प्रक्रियेकडे जर आपण पाहिलं, जरी आता निवडणुकीचा जो काही कालावधी आहे तो आता पुढे गेलेला आहे, उमेदवारांसाठी निवडणुकीसाठी प्रचारासाठी वेळ मिळणार आहे, परंतु या सगळ्या परिस्थितीचा हे उमेदवार कार्यकर्ते कसा उपयोग करून घेतील, त्याचबरोबर मतदारांना कशा पद्धतीने ते आता प्रेरित करतील किंवा कन्व्हिन्स करतील हे खरं तर पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर फलटण व महाबळेश्वर निवडणुकीचे असेच अपडेट्स आपल्याला हवे असतील तर आपण Mastar Mind या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला जोडलेले राहा. धन्यवाद.